काही दिवस झाले नवऱ्याच्या वागणे बदलताना दिसू लागले आणि मला त्यांच्याकडे बघून फार वेगळे वाटू लागले. कारण नवरा याआधी माझ्याशी कधीच असे वागत नव्हते. पण त्यांना काय झाले मला काही समजत नव्हते. मी त्यांना विचारले तर मला बरोबर सांगत सुद्धा नव्हते. पण मला एक नक्की माहीत होते की त्यांच्या मनात काहीतरी सुरू आहे. आणि एक दिवस ते कोणत्या तरी स्त्रीला भेटताना दिसले. कारण नकळत मला एक स्त्री नवरा सोबत दिसली, पण माझ्या घरापासून ते दोघे फार दूर होते, त्यामुळे मी कोण आहे बरोबर मी बघू शकले नाही. नमस्कार मित्रांनो, माझे नाव श्रेया आहे. माझ्या लग्नाला बरेच वर्ष झाले होते आणि मला एक चार वर्षाचा मुलगा आहे. आमचे आयुष्य फार आनंदात सुरू होते, कारण माझा नवरा हा फार छान आहे. नवरा नेहमी माझी काळजी करायचा. आयुष्यात ज्या गोष्टी हव्या होत्या त्या गोष्टी नवरा मला देत होता. तसेच नवऱ्याचा स्वभाव फार शांत होता. ते जास्त कोणाशी बोलत नव्हते, पण आम्ही बोलत असलो तर नवरा फार बोलायचे. तेव्हा मला अजूनच चांगले वाटत होते, कारण आमचे नवरा बायकोचे नाते फार छान होते. मी सुद्धा आपल्या नवऱ्याची काळजी करायचे. नवरा आपल्या मनातल्या अनेक गोष्टी मला सांगायचा. एखाद्या स्त्रीला काय आवश्यक असते ते म्हणजे तिचा होणारा नवरा तिची काळजी करणारा करावा, तिला प्रेम द्यावा आणि तिचे काही चुकले तर समजून घ्यावा. आणि या सर्व गोष्टी नवरा चांगल्या पद्धतीने करत होता. त्यामुळे आमच्या लग्नाला एवढे वर्ष होऊन पण आमच्यामध्ये भांडणे होत नव्हते. आणि मुलगा झाल्यानंतर नवरा बायकोचे प्रेमात अजून वाढ झाली. मी कधी कामात असले तर नवरा मुलाची काळजी करायचा. कधी त्याची तब्येत खराब असली तर आम्ही रात्रभर जागत होतो आणि आम्ही घरी दोघेच राहत होतो. माझ्या दिराकडे माझे सासू सासरे राहायचे, कारण दिराचे अजून लग्न झाले नव्हते आणि त्यांना दुसऱ्या शहरात नोकरी होती. सासू सासरे वर्षातून दोन तीन वेळा आमच्याकडे यायचे आणि काही दिवस राहून जायचे. जेव्हा सासू सासरे आमच्या घरी येत होते तेव्हा पण मी कधीच त्यांना कुठल्या गोष्टीचा त्रास होऊ दिला नाही. एक दिवस माझ्या मुलाच्या शाळेत पालकाची मीटिंग होती, म्हणून मी दुपारी सर्व काम आवरून मुलाच्या शाळेत गेले आणि काही वेळानंतर शाळेतून परत घरी जात होते. मी ऑटो थांबवला आणि घराजवळ उतरले. बघतो तर नवऱ्याची गाडी घराजवळ लागली होती, पण दाराला कुलूप होता. म्हणून मी नवऱ्याला इकडे तिकडे बघू लागले आणि रोडच्या पलीकडे मला नवरा एकाच स्त्री सोबत दिसला. ते रोडच्या बाजूला होते म्हणून मी त्या स्त्रीला बरोबर बघू शकले नाही. काही वेळ त्यांचे बोलणे चालले. त्यानंतर नवऱ्याने त्या स्त्रीला पैसे दिले. मग नवरा घराकडे आला आणि ती स्त्री पण जाऊ लागली. मला तर कळत नव्हते की ती स्त्री आहे तरी कोण आणि नवरा तिला पैसे का देत आहे, तसेच तिला घरी का बर नाही बोलावले. आता मी नवरा यायच्या अगोदर घरी येऊन थांबले. नवरा आला तेव्हा मी त्यांना विचारले, तुम्ही आज कसे काय लवकर आले? तर नवरा म्हणाला, घरी मी एक फाईल विसरलो होतो म्हणून आलो आहे. मी नवऱ्याला म्हणाले, अजून दुसरी तर काही काम नव्हते ना तुम्हाला? तर नवरा म्हणाला, नाही, दुसरे कुठलेच काम नव्हते. आता तर मला प्रश्न पडला की नवरा माझ्याशी खोटं का बर बोलत आहे. तसेच तो लगेच निघून गेला. आता मी याच विचारात बसले होते की नवऱ्याने त्या स्त्रीला पैसे का बर दिले आणि ती कोण आहे. तसेच नवरा माझ्याशी खोटं का बर बोलला, कारण याआधी नवरा माझ्याशी कधी खोटं बोलत नव्हता.
पण त्या दिवसानंतर घरचे वातावरण नेहमी सारखेच होते. नवरा माझ्यासोबत नेहमी सारखा चांगला बोलायचा. त्यामुळे मला वाटले की असेल कोणीतरी ओळखीचे आणि मी त्या गोष्टी मी विसरू लागले. पण अचानक एका रात्री नवऱ्याला कुणाचा तरी फोन आला. फोनचा आवाजाने माझी झोप उघडली. नवऱ्याला वाटले मी झोपले आहे म्हणून नवरा हळूच म्हणाला, ठीक आहे, मी तुम्हाला उद्या पैसे देतो, तसे तुम्ही काही काळजी करू नका. आणि काही वेळ बोलून नवऱ्याने फोन ठेवून दिला. आता मला अजून प्रश्न पडला की इतक्या रात्री नवऱ्याला कुणाचा फोन आला आणि तो कुणाशी बोलत होता, तसेच तो कुणाला पैसे देणार आहे. सकाळी उठले तेव्हा मी नवऱ्याला मुद्दाम विचारले की रात्री तुम्हाला कोणाचा फोन आला होता का? कारण मी झोपेत असताना मला असा आवाज आला. तर नवरा म्हणाला, मला कोणाचा फोन आला नव्हता. आता मला नक्की माहीत झाले की नवरा माझ्यापासून काहीतरी लपवतो आणि तो कुठल्या तरी स्त्रीला नेहमी पैसे देतो. त्या दिवशी नवरा तयारी करून लवकरच निघाला. मी सुद्धा नवऱ्याच्या मागे निघाले. काही दूर गेल्यानंतर एक स्त्री दिसली. नवऱ्याने तिला पैसे दिले. मी आता थोडे जवळ जाऊन बघते म्हटले तर ती स्त्री ऑटोमध्ये बसून निघून गेली, कारण ती त्याच ऑटोमध्ये आली होती. आणि नवरा सुद्धा निघून गेला. आता माझ्या डोळ्यांनी सर्व गोष्टी बघितल्या, पण मला कळत नव्हते की ती स्त्री कोण आहे आणि नवरा सोबत तिचे काय नाते आहे आणि नवरा तिला नेहमी पैसे का बर देत असतो, असे अनेक प्रश्न माझ्या डोक्यात फिरत होते. त्या दिवशी तर माझे कुठल्याच कामात मन लागले नाही, कारण नवरा माझ्यासोबत असा करेल मी कधीच विचार केला नव्हता. पण त्या दिवसानंतर नवरा माझ्यासोबत थोडा कमीच बोलत होता आणि नेहमी जास्त करून शांत राहायचा. मी नवऱ्याला अनेकदा विचारण्याचा प्रयत्न केला की तुम्हाला काही त्रास आहे का, तुमच्या मनात कुठल्या गोष्टी आहे का? तर नवरा मला काहीच सांगत नव्हता. त्यामुळे मला नवराबद्दल आता थोडे वेगळेच वाटू लागले आणि मनात अनेक गोष्टी येऊ लागल्या. कारण माझे तर वागणे नवऱ्यासोबत चांगलेच होते. मी नवऱ्याला कधीच कुठल्या गोष्टीचा त्रास देत नव्हते आणि आमच्यामध्ये भांडणे पण झाली नव्हती, तरी सुद्धा नवरा त्या स्त्रीसोबत भेटतो आणि तिला पैसे देतो आणि आता तर माझ्याशी बरोबर बोलत सुद्धा नाही, असे अनेक विचार माझ्या डोक्यात येत होते. पण कधी कधी नवरा नेहमीसारखा वागायचा, तर त्यामुळे नवऱ्याचा स्वभाव मला आता कळेनासा होऊ लागला. आणि आता नवरा आपला मोबाईल सुद्धा आपल्याजवळ ठेवायचा, त्यामुळे माझ्या मनात अजूनच शंका येऊ लागल्या. पण असे किती दिवस चालणार होते म्हणून मी नवऱ्याला म्हणाले, तुम्हाला काही त्रास असेल तर मला सांगू शकता, कारण मी तुमची बायको आहे. तर नवरा म्हणाला, तुला का बरं असे वाटते की मला त्रास आहे म्हणून? तुला मी आधी पण सांगितले की मला कसला त्रास नाही आहे. आता तर मला फार राग आला म्हणून मी नवऱ्याला म्हणाले, मग तुम्हाला त्रास नाही तरीसुद्धा तुम्ही इतर स्त्रीसोबत भेटता आणि तिला पैसे देता. मी असे म्हणताच नवऱ्याचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता आणि नवरा म्हणाला, तू काय बोलते तुला कळत आहे का? मी नवऱ्याला म्हणाले, माझ्या डोळ्यांनी दोनदा तुम्हाला बघितले आहे एका स्त्रीला पैसे देताना आणि तरीसुद्धा तुम्ही माझ्याशी खोटं बोलत आहात.
नवरा म्हणाला, ती दुसरी कोणी स्त्री नसून तुझी आई आहे आणि मी अजून कोणत्या स्त्रीला पैसे देत नसून तुझ्या आईला पैसे देत होतो आणि मुद्दाम मी त्यांना घरी न बोलवता बाहेर पैसे दिले, कारण जर तुला या गोष्टी माहिती झाल्या असत्या तर तू कधीच मला तुझ्या आईला पैसे देऊ दिले नसते. मी नवऱ्याला म्हणाले, पण आई तुम्हाला पैसे का बरं मागत होती? मी बायकोला म्हणालो, खरं तर तुम्ही तिच्याकडे लक्ष दिले नाही म्हणून आज तिचे फार वाईट हाल झाले आहे. तसेच तिला एक बिमारी सुद्धा झाली आहे, त्यामुळे तिला फार पैसे लागतात आणि ती आता सध्या काही काम पण करू शकत नाही, कारण तिची प्रकृती खराब आहे. त्यामुळे तिला पैशाची आवश्यकता होती म्हणून तिने मला फोन केला होता. पण मला माहीत होते की तुला जर या गोष्टी सांगितल्या तर तू कधीच मान्य होणार नाही, कारण तू तिला कधीच आपली आई मानले नाही. पण जेव्हा मी तुझ्या आईला भेटलो आणि तिची स्थिती बघितली तर मला फार वाईट वाटले, म्हणून मी तिला पहिल्यांदा पैसे दिले आणि त्यानंतर म्हणालो, तुम्हाला आता नंतर कधी पैसे लागले तर मला फोन करा. आणि नंतर सुद्धा पैसे दिले. माझी बायको लहान असताना तिच्या आईचे निधन झाले होते. त्यानंतर माझ्या बायकोला तिची आजी आणि बाबा सांभाळायचे, पण आजीची सुद्धा तब्येत हळूहळू खराब होऊ लागली, म्हणून माझ्या सासऱ्याने दुसऱ्या लग्न करायचा विचार केला आणि काही दिवसानंतर त्याने दुसरे लग्न केले. पण त्यावेळेस माझी बायको ही समजदार होती आणि तिला सर्व गोष्टी समजत होत्या, त्यामुळे तिने आपल्या सावत्र आईला कधीच आपली आई मानले नाही आणि नेहमी तिच्यासोबत बरोबर बोलत नव्हती. मग काही वर्षांनी माझ्या बायकोचे लग्न झाले आणि लग्नाच्या काही वर्षानंतर तिच्या बाबाचे निधन झाले. मग बायकोने आपल्या आईकडे कधीच लक्ष दिले नाही, तसेच तिची परिस्थिती काय हे सुद्धा बघितले नाही, कारण आता सुद्धा तिच्या मनात त्या गोष्टी होत्या की ही माझी आई नाही नसून सावत्र आई आहे आणि बायकोच्या आईचे दुसरे कोणी नव्हते, म्हणून ती आता एकटी राहू लागली. तसेच तिच्याकडे लक्ष देणारे कोणीच नव्हते. ती काम करायची आणि एकटी राहायची. पण हळूहळू तिची तब्येत खराब होऊ लागली. कालांतराने तिला एका बिमारीने घेरले आणि आता तिच्याकडे तेवढा पैसा नव्हता म्हणून तिने मला कॉल केला. बायकोला जेव्हा या सर्व गोष्टी माहीत झाल्या तेव्हा बायकोच्या चेहऱ्यावर थोडी नाराजी वाटत होती. मी म्हणालो, तुझ्याने फार मोठी चुकी झाली आहे, कारण ती तुझी आई आहे आणि तुझ्या आईचा स्वभाव पण फार छान आहे. बायकोच्या चेहऱ्यावरून असे वाटत होते तिला बहुतेक आपली चुकी कळली आहे. बायको म्हणाली, आपण आईला बघायला जाऊ. त्यानंतर आम्ही तिच्या आईला बघायला गेलो आणि जेव्हा तिने आपल्या मुलीला बघितले तेव्हा तर तिला आश्चर्य झाले. त्यानंतर बायकोने आपल्या आईची माफी मागितली आणि त्यावेळेस दोघांच्या डोळ्यात अश्रू होते. आता बायकोने आपल्या आईला घरी बोलावले आहे आणि त्यामुळे तिला सुद्धा फार छान वाटत आहे. ते दोघे पण आता एकमेकांसोबत फार चांगल्याने वागतात. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.